बडनेरा रेल्वे स्थानकावर अन्न विक्रेत्यांची हाणामारी. बेकायदेशीर अन्न विक्रीच्या वादातून दोन गटांमध्ये चाकू हल्ला, एक जखमी. पोलीस पाहताच आरोपी फरार, जीआरपीकडून गुन्हा दाखल. बडनेरा रेल्वे स्थानकावर 4 नोव्हेंबर रोजी रात्री अन्न विक्रेत्यांचा दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीमुळे रेल्वे स्थानक परिसरात एकच गोंधळ उडाला. बेकायदेशीर अन्न विक्रीच्या वादातून चाकू हल्ला होऊन एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. बडनेरा स्थानकावर येणाऱ्या गाड्यांमध्ये काही तरुण बेकायदेशीरपणे अन्नपदार्थाची विक्री करतात. या व्यवसायावर नियंत्रण मिळवण्यासाठी विविध गटांमध्ये वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते. काही गटांना रेल्वेतील संबंधित अधिकाऱ्यांचे अनुकंपा लाभ मिळत असल्याची चर्चा असून त्यामुळे हे विक्रेते उघडपणे डब्यांमध्ये अन्न विक्री करतात. रात्री ट्रेन स्थानकात आल्यानंतर अशाच वादातून दोन गटांमध्ये तीव्र हाणामारी झाली. सुरुवातीला झालेल्या वादाविवादाच्या स्वरूपात काही क्षणातच चाकू आणि लाकडी दांडक्यांनी झालेल्या भांडणात परिवर्तन झाले. यात आता जीआरपी पोलिसांनी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. माहिती मिळताच जीआरपीचे पथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोलिसांना पाहताच आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. जखमींना तरुणांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जीआरपी पोलीस तपास करत आहे.